Audio Jungle.
खरं तर गेली दोन अडीच वर्ष आम्ही ह्या गावामध्ये नेटवर्क नसल्यामुळे खूप मोठ्या अडचणी येतात. खरं तर हे जे गाव आहे हे आपल्या गुहागर चिपळूण म्हणजे जो मुख्य हायवे आहे त्याला लागून आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथून ज्या मुंडे फाट्यावरून जो रस्ता गेला तो रस्ता जातो आपल्या डेरवण हॉस्पिटल आणि सावर्ड्याकडे. म्हणजे आपण जर हायवेनं जर गेलो तर आपलं अंतर होतं तीस बत्तीस किलोमीटर, जर इकडनं गेलो तर जवळपास तेरा चौदा किलोमीटरचं अंतर वाचतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या इकडची जी लोकं आहेत त्यांची कनेक्टिव्हिटी हॉस्पिटलच्या माध्यमातून डेरवण हॉस्पिटल जवळ आहे किंवा सावर्ड्याची कामं करायला लोकं जातात, आम्हाला कनेक्टिव्हिटी. त्यामुळं आम्ही गेली दोन अडीच वर्ष विविध मा आमदार शेखर निकमांच्या माध्यमातून आपण जिओचा टावर इथं आणण्यासाठी प्रयत्न करतो. त्याची प्रोसेस आता चालू आहे, पण तो काही मंजूर झाला नाही. त्या प्रयत्न आमचे सर्वांचे चालू आहेत. परंतु बी एस एन एलचा टावर मंजूर झाला. तो टावर मंजूर होत असताना तहसरला एक टावर मंजूर झाला, मुंड्यामध्ये मंजूर. मुंड्यामध्ये आपण त्यांना जे लोकेशन पाहिजे होतं त्या लोकेशनची आपण त्यांना जागा दिली, संपूर्ण आपण सहकार्य केलं. मला वाटतं त्यांचे कॉन्ट्रॅक्टर सुरुवातीला येऊन गेले, थाथर माथुर काय काम केलं आणि ते निघून गेले. त्याच्यानंतर आम्ही जवळपास जानेवारी दोन हजार पंचवीसला आदरणीय नारायण राणे साहेब, सुनील तटकरे साहेब, शेखर निकम साहेब, पालकमंत्री यांची जी रत्नागिरी कलेक्टर ऑफिसला मिटिंग होती त्याच वेळेला आम्ही शेखर सरांच्या माध्यमातून हा विषय तिथं उपस्थित केला. त्या क्षणाला राणे साहेब आणि तटकरे साहेबांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोन केला आणि तात्काळ तात्काळ त्या दिवशी रात्री ती सगळी मंडळी बी एस एन एलवाले कॉन्ट्रॅक्टर वगैरे आमच्या इथं आले. आम्हाला म्हटले आता साहेबांचा फोन झाला आहे, तुम्ही काही जास्त हे करत बसू नका, आम्ही काम चालू करतो आहे. त्याच्यानंतर परत ते काम बंद झालं, परत पुन्हा काम चालू झालं. आम्ही स्वतःच्या मशिनरी त्यांना दिल्या, त्यांना वाटेल ते सगळं राहण्यापासून सगळ्या व्यवस्था त्यांना आम्ही तिथं केल्या. एवढं होऊन जाते जर काम करत नसतील. आणि वाईट ह्या गोष्टीचं वाटतं ते जानेवारीमध्ये आपण तटकरे साहेब, राणे साहेबांनी त्यांना संबंधितांना एवढा तात्काळ आदेश देऊनसुद्धा त्यांनी कुठलीच गोष्ट केली नाही. रात्री आले आणि परत दु-, दुसऱ्या दिवशी पर्यंत आहे ती परत येईल. त्यानंतर आम्ही तीस जानेवारी दोन हजार पंचवीसला पुन्हा पत्रव्यवहार केला की बाबा हे सगळं तुम्हाला वस्तुस्थिती समजत असून जर तुम्ही जर आमच्याकडे काम करत नसाल, त्याच्यामध्ये दुर्दैव काय वाटतं की बाबा बी एस एन एलचा जो तहसरचा टावर आहे हा तहसरचा टावर उभा आहे, तो तहसरचा टावर उभा आहे, फक्त कनेक्टिव्हिटी करायची आहे. एवढं पण जर काम हे जर करू शकत नसतील तर म्हणून आम्ही त्यांना त्यावेळेला तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आम्ही रास्ता रोकोचा इशारा दिला होता. तर त्याच्यामध्ये आम्ही स्पष्टपणे सगळ्या गोष्टींचा आम्ही उल्लेख केला होता. बुवा इथं घनदाट जंगल आहे, जंगली प्राण्यांचा वावर आहे, अगदी हायवेला आता बिबट्या येतोय. हायवेला आमच्या बंगल्या काकांचा हायवेला मुख्य रस्त्याला तिथे सकाळी पाच वाजता बिबट्या आला आणि ते लाईव्ह लो रेकॉर्ड आमच्याकडे आहे. आणि ह्या भागामध्ये वरती कनेक्टिव्हिटीच नाही. जर कोण आजारी पडला किंवा काय जर प्रॉब्लेम झाला तर तिथं रेंज नसल्यामुळे मोठे प्रॉब्लेम येतात. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जे मुंबई पुणेवाल्यांचे जे चाकरमानी आहेत, हे चाकरमानी पण यायला लागत नाही. आता आम्ही गावच्या विकासासाठी एवढं आमदार शेखर सरांच्या मध्ये एवढे चांगले प्रयत्न करतोय की राज्यात आमची ग्रामपंचायतचं नाव लौकिक वाढेल ह्या पद्धतीने आम्ही काम करतोय. पण एवढं करत असताना जर नेटवर्कच्या मुळं जर आमची जर राहणारे इथले ग्रामस्थ मुंबईला पुण्याला यायला मागत नाही. शेवटी आज आपण एकविसाव्या शतकात आहोत. प्रत्येकाला मोबाईल आणि इंटरनेटची आवश्यकता किती आहे. कोरोनाच्या काळामध्ये तर सगळी ऑनलाईनच कामं चालू होती. अशा वेळेला सुद्धा आमच्या गावात का उपयोग झाला नाही. आज आमचे जे विद्यार्थी जे शिकतात त्यांनासुद्धा मोबाईल आणि ती जी इंटरनेटची आवश्यकता आहे की नाही आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि एवढी सगळी जर मदत करत असून जर तुम्ही जर टावर काढणार नसाल, तीस जानेवारीला पत्र दिलेलं आहे, त्याच्यावर प्रांतसाहेबांचं एका शब्दात उत्तर आलं आहे किंवा संबंधितांना आम्ही कळवलं आहे. म्हणजे ह्याचा अर्थ प्रांतसाहेबांनी पण त्यांची जबाबदारी झटकली. खरं तर आम्हाला अशी अपेक्षा होती की त्यांनी संबंधित बी एस एन एल अधिकारी, तो कॉन्ट्रॅक्टर आणि आमचे ग्रामस्थ तहसील मुंड्याचे समोरासमोर बसले असते तर काहीतरी चर्चा झाली असती. दोन शब्दाचं पत्र दिलं, विषय संपला. त्याच्यानंतर आम्ही खूप फॉलोअप घेतला. तटकरे साहेबमध्ये आले होते, पुन्हा तटकरे साहेबांना पत्र दिलं. परवा पण मी त्यांना व्हॉट्सअपला ते पत्र पाठवले. आमदार शेखर निकमानी, दाजीदादा मला वाटतं सतरा मार्चला रत्नागिरीत होते. शेखर सरांच्या माध्यमातून त्यांची भेट झाली, त्यांनी पण त्याच्यामध्ये संबंधित अधिकाऱ्यांना बोलतो असं सांगितलं. परवा मला वाटतं अजितदादांच्या ऑफिसमधनं डायरेक्ट त्यांना फोन गेला आहे. म्हणून त्याचाच परिणाम म्हणून मला वाटतं आता तहसीलचं काहीतरी आज त्यांनी चालू केलं असं समजतं. अजून प्रत्यक्षामध्ये त्याची कनेक्टिव्हिटी किती आहे, किती ठिकाणी रेंज पोचते हे सुद्धा आम्ही बघितलं नाही. आपण स्वतः जाऊ बघूया काय केलं आहे. परंतु मुंड्यामधला जो प्रश्न आहे तो तसाच अजून आहे. त्याच्यामध्ये एवढे दिवस एवढा आत्मदानाचा इशारा देऊन देखील तर ते जर काय करणार नसतील आणि ते जर आमची जर परीक्षा जर घेणार असतील ना तर आम्ही सर्व ग्रामस्थ जाणार तहसील मुंडे, महिला वर्ग मोठा प-, पद्धतीने असणार, विद्यार्थी असणार आणि आम्ही सोमवारी आंदोलन जे करू, कारण गावाने आमच्यासाठी भरपूर केलेलं आहे. गावासाठी आता जीव गेला ना तरी आम्हाला त्याच्यामध्ये आनंद आहे. ज्या गावानं आपल्याला एवढं प्रेम दिलं आणि अडीअडचणीला जे उभे राहिलेत त्याच्यामुळे वाटेल ते झालं तरी आंदोलन हे होणार आणि त्याचं लेखी आणि तात्काळ काम चालू झाल्याशिवाय हे आंदोलन स्थगित होणार नाही.
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.